पनवेल तालुक्यातील तोंडरे खालचा फाटा येथे शेतकरी कामगार पक्षाच्या माजी नगरसेविका उज्ज्वला विजय पाटील यांच्या प्रयत्नातून तसेच शेकाप महाविकास आघाडी मनसे व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने भव्य नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले गॅलेक्सी साद फाउंडेशनच्या विद्यमाने हे शिबीर घेण्यात आले असून नायर हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे मोफत उपचार केले जाणार आहेत या शिबिरामध्ये नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी चष्म्यांचे वाटप मोतीबिंदू तपासणी तसेच डोळ्यांच्या आजारांवर मोफत उपचारांची सोय करण्यात आली होती शिबिराचे उद्घाटन हनुमान मंदिर येथे श्री हनुमान मूर्तीला माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली यानंतर माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील आणि विजय पाटील यांच्या हस्ते अगरबत्ती लावून श्रीफळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात झाली यावेळी माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे समाजसेवक तथा शेका पुरोगामी युवक संघटना रायगड जिल्हा उपाध्यक्ष विजय पाटील विश्वनाथ पाटील मनसे विभागाध्यक्ष हरीश पाटील शिवसेना तलोजा शहर उपाध्यक्ष मानवाधिकार संघटना पनवेल तालुका अध्यक्ष महेश पाटील मनोहर गंधारकर शेका प्रभाग अध्यक्ष गोमेश पाटील प्रभाग महिला अध्यक्ष रेखा पाटील प्रभाग कार्याध्यक्ष गुरुनाथ पाटील शेकाब सांस्कृतिक सेल उपाध्यक्ष विनायक पाटील युवा कार्यकर्ता अशोक पाटील कामगार संघटना उपाध्यक्ष बाळाराम पाटील आपत्कालीन उपाध्यक्ष अरुण पाटील प्रभाग उपाध्यक्ष नंदू पाटील ग्रामपंचायत सदस्य गोटीराम पाटील माजी सरपंच बेंदर पाटील व क्रीडा अध्यक्ष योगेश म्हात्रे यांची उपस्थिती होती या शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेऊन नेत्र तपासणीचा लाभ घेतला या उपक्रमामुळे माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील यांच्या कार्याचे परिसरात मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे नमस्कार मी अक्षय आदर्श लाईव्ह न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आज आपण तोंडरे गाव गावामध्ये आहे आणि शेकापच्या माझ्या नगरसेवका उज्ज्वला पाटील यांच्या माध्यमातून आज नेत्र तपासणी डोळ्या तपासणीचं आयोजन करण्यात आलेलं आहे सर आज अरविंद माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे सर आहेत सर काय भावना व्यक्त करताय काय चुक प्रोजेक्ट दृष्ट नेत्र तपासणीतर्फे म्हणजे गॅलॅक्सीतर्फे आज नायर हॉस्पिटलमधली टीम हे नेत्र तपासणीसाठी आमच्या तोंडरे गावा येथे आलेले आहे सांगायचं सा उद्दिष्ट असं आज आपण पाहतात तर तलोजा एम आर डी अनेक प्रदूषणामुळे लोकांची दृष्टी आज कमी होत चाललेली आहे आणि या दृष्टीच्या याच्यामध्ये आज मानवाचा एक सर्वच अविज्य भाग आहे ते म्हणजे डोळे ते डोळे नसले तर आपल्याला परिसर किंवा आपल्याला काही दिसत नसल्यामुळे अंधवृत्तीने आपल्याला कोणताही कारभार पाहता येत नाही समाज काय जग काय देश काय नातक होते काय हे सुद्धा आपल्याला दृष्टी नसल्यामुळे पाहता येत नाही त्या अंधपणा येऊ नये म्हणून नायर हॉस्पिटलमधले जे डॉक्टरांची टीम आहे हेही तर मला आता सांगताना सांगितलं का यांची आम्ही तपासणी करून यांचं कोणतं मोतीबिंदू असतील ते सुद्धा आम्ही मोफत त्याच्यामध्ये केलं जाईल त्यांना त्या ते पद्धतीने ट्रीटमेंट दिली जाईल त्यांचं ऑपरेशन असेल करायचं असेल तर ऑपरेशनसुद्धा आपण त्यांचं केलं जाणार अशा पद्धतीने सर्वांच्या सहकार्याने खास म्हणून आमच्या विजूला ते माझ्या सहकारी नगरसेविका असू द्यात आमचे हरीश पाटील असू द्या आमचा पाटील असू द्या आमचे सर मोहन गांधारकर असू द्यात हे आमचे मार्गदर्शक आहेत तसेच सर्व तोंडाचे कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक या सर्वांचा सहभागाने सर्वा आज आपण आपोपास्त प्रतिसाद मिळत आहे आणि अत्यंत गरजवंत गोष्ट जी डोळ्याची त्याच्या तपासणीचा शुभ कार्यक्रम आपण घेतलेला आहे त्याबद्दल मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहेत जय हिंद जय महाराष्ट्र उज्ज्वला माजी नगरसेविका शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडी आणि मनसे सर्वांच्या माध्यमातून आज सात फाउंडेशन नेत्र तपासणी शिबिराचे आज आयोजन केलेले आहे आणि बालाराम पाटील साहेब आमचे यांची शिकवणच अशी आहे की जे काही कार्य कराल तुमचा वाढदिवस असेल किंवा कुठला कार्यक्रम राबवायचा असेल तर तो कार्यक्रम समाज कल्याणासाठी कर करा करा कारण जे काही ग गोर गरीब असतील त्यांच्या उपयोगी पडा नुसते कार्यक्रम करा धांगडधिंगा करा करा असं काही करू नका त्यामुळे आम्ही आमदार साहेबांच्या मा या शिकवणी शिकवणीच्या आधारे आज हा कार्यक्रम नेत्र तपासणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे त्या कार्यक्रमासाठी तोंडरे गावातील ग्रामस्थ खूप संख्येने उपस्थित आहेत त्यांना मी धन्यवाद देते की आज त्यांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा अशी मी करते। करतेर, माजे मी विनंती करते माझे नाव विजय पाटील शिबिरा युवक संघटना रायगड जिल्हा उपाध्यक्ष म्हणून शेतकरी कामगार पक्षाचा काम पाहतोय बालराम पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आणि आज खर तर गावच्या नगरसेविका उज्ज्वला पाटील यांच्या माध्यमातून यांच्या प्रयत्नातून तोंढरे गावामध्ये डोळे तपासणी आणि मोतीबिंदू तपासणी शिबिराचे आयोजन केलेले आहे या का कार्यक्रमासाठी शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडी आणि मनसे यांचा तसेच ग्रामस्थ मंडळ तोंडरे यांचा या ठिकाणी सहकार्य आम्हाला लाभलेला आहे तर डोळे डोळे असतील तर जेप दिसेल असं म्हण म्हणलं जात आहे आपल्या आरोग्यामध्ये सर्वात महत्वाचा घटक म्हणजे डोळे जर डोळे चांगले असतील तर आपण दुनिया पाहू शकतो आणि जर डोळे जर खराब असतील तर आपण अंधत्व येईल आणि आपण काहीच काम कामाचे राहणार नाही निकामी होऊ आणि याच याच्यामध्ये सात फाउंडेशनच्या माध्यमातून तर हा कार्यक्रम आपण आयोजित करत आलो आलो आहोत नगरसेविका उज्ज्वला पाटील यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी आरोग्य शिबिर राबवलं होतं त्याच्यामध्ये गॅ आजचा जो आरोग्य शिबिर आहे गॅलेक्सी आणि सात फाउंडेशनच्या विधमानाने हा शिबिर आयोजित केलेला आहे या गेल्या वर्षी सात जणांना मोतीबिंदूचं ऑपरेशन सात फाउंडेशनच्या माध्यमातून आपण फ्रीमध्ये केलं होतं तसेच कमीत कमी शंभर लोकांना आपण चष्मे वाटप केले होते आजचा कार्यक्रम हा हनुमान मंदिर तोंडरे या ठिकाणी आयोजित चालू आहे दहा वाजता हा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि कमीत कमी मला वाटतं तीस ते चाळीस लोकांनी आतापर्यंत या ठिकाणी तपासणी पूर्ण झालेली आहे आणि आपण बघितलं तर बर भरपूर जणांची आणखी रांग या ठिकाणी बाकी आहे आणखी लोक या ठिकाणी जुळत आहेत याच्यामध्ये आता मी पाणी केल्यानुसार चार लोकांना मोतीबिंदू या ठिकाणी आणला आहे तर त्यांच्या डॉक्टरांच्या बोलण्यानुसार आपण सोमवारी जे जे लोक या ठिकाणी मोतीबिंदू मध्ये आढळतील त्या लोकांना फ्रीमध्ये ऑपरेशन करण्यात येणार आहे आणि नायर हॉस्पिटलमध्ये हा ऑपरेशन होणार आहे तसेच आपण आजच्या दिवशी या ठिकाणी तपासणी आपलं आपण या ठिकाणी फ्रीमध्ये दिलेली आहे चष्मे वाटपही आपण फ्रीमध्ये करतोय आणि मोतीबिंदू जे आढळतील त्यांचे ऑपरेशनही फ्रीमध्ये करतो या शिबिराच्या माध्यमातून माझं या व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवांना विनंती आहे की हा सर्व मुफ्त मध्ये इलाज होतोय तर आपण याचा संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण फायदा करून घ्यावा असं मला वाटतंय कारण आपण मार्केटमध्ये गेलो तर आजही आपण चष्मा घ्यायला गेलो तर कमीत कमी पाचशे रुपयाला आपल्याला खर्च करावा लागतो ला तपासणी करायला गेलो तर आपल्याला दोनशे रुपये डॉक्टर फी द्यावी लागते आणि मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं बोललं तर कमीत कमी आपल्याला वीस ते पंचवीस हजार रुपये आपल्याला खर्च होत असतो परंतु माननीय नगरसेविका उज्ज्वला पाटील यांच्या माध्यमातून हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि हा सर्वांना मुफ्त असा शिबिर आहे सर्व काही आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे त्यामुळं याच्यात सर्व नागरिकांचा फायदा होणार आहे म्हणून आपण सर्वांनी याच्यात जास्तीत जास्त फायदा घ्यावा असं विनंती करतो धन्यवाद